मी सध्या खडकी ह्या मुठा म्हणतात या खडकीला इजारा खडकी या ठिकाणी आहे.
ये ना आत नाही ना विचारा. हो
माझ्यासोबत आहेत विठ्ठल मामा हेजेकर. हेजेकर मामा, आपण सध्या तुमच्या शेतात आहो, बरोबर आहे?
हो
मी तुम्हाला Apsa eighty दिली होती बीज प्रक्रियेसाठी आणि तुरीच्या ड्रिचिंगसाठी.
हो
तर तो कालावधी होता समजा आखाड तोंडी दिली होती. आत्ता सध्या कंडिशन आता ऑक्टोबर महिना आहे, है ना?
हो
आता नोव्हेंबर लागणार आहे उद्या परवा, दिवाळीचा टाईम पिरियड आहे.
हो.
आज आपण या तुरीत हो. गेल्या वर्षीच्या तुमचा अनुभव मला सांगा. गेल्या वर्षी हे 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 असं मरीचं प्रमाण किती होतं?
हो, गेल्या वर्षी असं होतं म्हणजे म्हणजे तरी तरी असं न तीस चाळीस टक्के एवढं होतं यावर.
तीस चाळीस टक्के, म्हणजे अर्धच म्हणतात, अर्ध्याला अर्ध.
हो, अर्ध अर्ध.
पण आज आपण इथं उभे हो, आहे का नाही?
हो हो
तर या ठिकाणी म्हणजे मी तर नव्वद टक्क्याची गॅरंटी घेतली होती.
हो.
या ठिकाणी एखादं झाड तुमच्या शेतात आहे का नाही?
एखादं हे हो
म्हणजे ॲप्सा एटीमुळं जो की Apsa eighty म्हणते की औषधाचा गुणधर्म डबल करते, तर या अनुभवावरून आपल्याला कळते की जे तुम्ही रोको किंवा साप वापरला असेल, कोणतं बुरशीनाशक वापरलं तुम्ही सुरुवातीला?
हो. ते रोको वापरलं, साप वापरलं, टायगर दिलं,
दोन म्हणजे आप मला सांगा ना, ड्री जेव्हा बीज प्रक्रिया केली होती
हेच वापरलं आपण, यानं बी केलं.
आणि आणि पावडर पावडर
पावडर नाही, बेशेपचं वापरलं आपण ते हे झिलोरा
कोणतं? झेलोरा बी एस एफचं.
झिलोरा.
म्हणजे बघा, काही काही लोकांच्या समस्या आहेत, तो तुमच्या शेजारी पाजारी येतं पहा, त्याने बी झेलोरा वापरला असेल.
काय सांगा आता.
मी काय सांगतो, मी इतका फिरतो ना, तर झेलोराशिवाय औषध वापरता येतं सुरुवातीला, पण ही कंडिशन या लेवलले असे फेसा आले या तुरीमध्ये, ज्याला बुरशीचा प्रॉ प्रॉब्लेम आहे का नाही,
हो नाही, झिलोरा झिलोरा. हो हो पहिले तुम्ही आपण भेटला बोलायच्या अगोदर याच्यात म्हणजे चाळीस टक्के तीस टक्के तूर अशी नष्ट अशी अशी व्हायची.
ते तुम्हाला अनुभव होता. मी आता इतक्या भेटी देतो का नाही, तर मला अनुभव आहे की बुवा हे बुरशी कशाने जात नाही, ते ऐकायलाच तयार नाही.
हो. नाही नाही, पण आपण जे हे तुमची प्रक्रिया वापरली त्याने एवढा फरक
तर ऐकसाल तर असा फायदा सर ते शेवटी
आता किती इले आहे का तरी पिवळं पान तरी
बिलकुल नाही. तुम्ही दोन दिवस झाले आता बाबा मला फोन करायला, तुम्ही शेतात या शेतात या, आहे का नाही?
हो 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 ना हो ना हो ना.
आता सगळं आपला कॉन्टॅक्ट इथं आजपर्यंत फोनवर होता, एकदा भेट झाली होती आपली, आज आलो.
तुम्ही आतापर्यंत आले नाही शेतामध्ये, आता आज आले स्वतः तुम्ही डोळ्यानं बघितलं, आता तुम्हाला दिसलं यातलं कसं काय.
हो, तुम्ही एकदा प्रोडक्ट ऑफिसमधून आणला, एकदा पैसे पाठवले ते
हो नाही, तर त्याच्या अगोदर दोनदा ऑफिसमधून आणलं.
असं का, दोनदा आणला ऑफिसून?
हो ना, दोनदा ना सोयाबीनला वापरलं, याला दोनदा वापरलं.
बिलकुल बिलकुल.
आता अजून आता उद्या फवारा येतो, अजून दीड लिटर आणू आपण.
म्हणजे एकूण आता आपलं चार तीन लिटर आत्तापर्यंत झालं, चार लिटर.
हो, चार लिटर झालं.
आता त्याच्यात क्षेत्र किती झालं सांगा बरं मला?
क्षेत्र आता याच्यामध्ये हे झालं पाच एकर.
पाच एकर रानाचे हे ड्रिचिंग प्लस बीज प्रक्रिया प्लस सोयाबीनच्या फवारण्या त्यातच आल्या चार लिटरमध्ये.
चार लिटर चार लिटर. हो चार लिटरमध्ये आला.
आणि असा रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे.
आता इथून अजून दोन अडीच लिटर तीन लिटर टाकायचं आहे.
लागल.
दोन अजून फवारण्या नाही झाल्या की ते अजून टाकायचं असेल.
हो. म्हणजे Apsa eighty आता मी जो यांना प्रोडक्ट दिला आहे तो बघा, माझ्याकडे ही छोटी बॉटल आहे, मी त्या तुमच्या हाती छोटी बॉटल देतो.
हो हो हीच हीच हीच.
हां, ही यामध्ये एक लिटरमध्ये यांनी सर्रास बॉटल वापरले आहेत.
हो
हा हा दोनशे एम एलचा पॅक आहे. बघा Apsa eighty काय करते, Apsa eighty आपल्या जे इतर आपण टॉनिक, बुरशीनाशक, कीटनाशक वापरतो त्याचा प्रभाव डबल करण्याचं आणि आपल्या शेतामध्ये म्हणजे मुळाद्वारे असेल, पानाद्वारे असेल, हे पिकात घेऊन जाण्याचं काम Apsa eighty करते.
हो हो ना.
आणि असा जबरदस्त फायदा आपल्याला पाहायला भेटतो. म्हणजे आमच्या इकडे हे इतकी जमीन ही अशी आहे, मुरमुठी जमीन आहे, इले दीड फूट बी माती नाही आहे का नाही.
हो ना.
आता तुमचा भाग झाला, माझा झोडक्याचा भाग झाला, दीड दोन फुटाच्या वरी माती नाही.
एक एक एकच
मादनी साईडले साठ साठ फूट माती आहे, आहे का नाही.
हो ती तिकडे असते
त्या ठिकाणी तुम्हाला अशी तूर पाहायला भेटेल, ती तूर आपल्याला या इकडे पाहायला भेटायला लागली याच्यामुळे.
तिच्यामुळे.
नाही तर सोय घेणाऱ्याची बी तूर आहे ती अशी आहे का नाही, पण त्याच्यात त्याचा खर्च कम्पेअर केला आहे का नाही, तर ते बी म्हणते बुवा की आपली सोय आहे म्हणून आपली तूर आहे.
हो ना हो ना. हो ना हो ना हो ना.
पण हे असा शेतकऱ्याचा अनुभव, आता मी स्वतः फील्डवर हो, बेस्ट मी या व्यवसायात हो, है ना. तर मला आज समजा एक आनंद होते की शेतकऱ्याचं कुठेही मन दुखत नाही हा प्रो इतका खर्च केल्यानंतर, प्रोडक्ट दिल्यानंतर.
हो ना.
धन्यवाद.